नमस्कार मित्रांनो, यावर्षी गुढीपाडव्याला राज्य सरकार देणार फक्त शंभर रुपयामध्ये चार वस्तू. मित्रांनो, कोणकोणत्या चार वस्तू आहेत, त्यानंतर कोणत्या लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, यावर्षी गुढीपाडवा सणानिमित्त राज्य सरकारच्या माध्यमातून आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. आनंदाचा शिधा या संचमध्ये पूर्वी सहा वस्तू तुम्हाला दिल्या जात होत्या, आता चार वस्तू दिल्या जाणार आहेत. या चार वस्तूमध्ये एक किलो साखर, एक किलो रवा, एक किलो चना डाळ आणि एक लिटर सोयाबीन तेल. आता पूर्वी ज्या सहा वस्तू दिल्या जात होत्या यामध्ये अर्धा किलो चना डाळ, अर्धा किलो रवा, अर्धा किलो मैदा, अर्धा किलो पोहे, एक किलो साखर आणि एक लिटर पाम तेल या पद्धतीने पूर्वी आनंदाचा शिधा जो संच दिला जात होता यामध्ये सहा वस्तू होत्या. आता रवा आणि चना डाळ तुम्हाला एक एक किलो मिळणार आहे. मैदा आणि पोहे यामधून कमी करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता हा आनंदाचा शिधा जे रेशन कार्ड धारक आहेत, रेशन कार्ड धारक कोणते असायला पाहिजेत, कोणत्या लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला हा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा आहे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला मंत्रिमंडळ निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. यामध्ये कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत हे समजून घ्या. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील ए पी एल केसरी शेतकरी शिधापत्रक धारकांना प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे, असा उल्लेख या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा आनंदाचा शिधा ज्या ठिकाणी रेशन तुम्हाला नियमितपणे दिलं जातं त्याच ठिकाणी फक्त शंभर रुपया देऊन या चार वस्तू घ्यायचे, म्हणजे तुमच्या गावातील रेशन दुकानदाराकडे ह्या वस्तू दिल्या जाणार आहेत. जर तुम्ही पात्र असाल तर अंगठा मारून तुम्हाला ह्या वस्तू फक्त शंभर रुपयामध्ये घ्यायचे आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.